हाय फ्रेंड्स, मी डॉक्टर आनंद कवणेकर सुस्वागतम. स्वागत करतो तुमचं आज नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रो, अल्कोहोल कंझम्पशन म्हणजे दारू पिणे ही आपल्या देशातील गंभीर समस्या झाली आहे. दारू पिण्यामुळे तुमच्या शरीरावर आणि मनावर परिणाम तर होतोच, पण त्याचबरोबर तुमची फॅमिली आणि फायनान्शियल बाजूही खूप कमकुवत होते. अल्कोहोल कंझम्पशनमुळे सर्वात जास्त परिणाम आपल्या लिव्हरवर होतो. लिव्हरला सूज येते, त्याला आपण फॅटी लिव्हर म्हणतो. आणि त्याकडेही दुर्लक्ष करत तुम्ही दारू मद्यपान करत राहिलात तर त्यानंतर लिव्हरची कार्यक्षमता हळूहळू कमी होऊन लिव्हर श्रंक होते, त्याला लिव्हर सिरोसिस असं म्हणतात. आज आपण पाहणार आहोत टॉप फोर होमिओपॅथिक मेडिसिन, जी तुमच्या शरीरावर अल्कोहोलमुळे झालेले दुष्परिणाम तर दूर करतीलच, पण त्याचबरोबर ही शक्तिशाली औषधे तुमच्या शरीरात जमा झालेले टॉक्सिन्स बाहेर काढून लिव्हरला डिटॉक्सिफाय करतील आणि लिव्हरची कार्यक्षमता वाढवतील आणि एक नवीन आयुष्य देतील. मित्र, होमिओपॅथी असं एक मॉडर्न सायन्स आहे, आधुनिक वैद्यकशास्त्र आहे, जे तुमचे आजार सिम्पल, जेंटल अँड रॅपिडली बरे करते. फक्त तुम्ही योग्य डॉक्टर निवडला पाहिजे. पहिलं औषध आहे किर्कस ग्लँडियम स्पिरिटस मदर टिंचर. रुग्ण सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत दारूचाच ध्यास धरतो. दारूच्या अतिसेवनामुळे त्याला धड चालताही येत नाही. त्यांची पचनक्रिया कमी होऊन त्यांची इम्युनिटी पॉवर कमी होते. त्यांच्या लिव्हर बरोबर त्यांची स्प्लिन सुद्धा वाढते आणि त्याला स्प्लिनोमेगाली म्हणतात. त्याचबरोबर शरीरात युरिक ऍसिड वाढून गाऊटचा धोका सुद्धा वाढतो. दारूची सतत इच्छा होणे, तीव्र इच्छा होणे, त्याला आम्ही डिझायर म्हणतो. ती डिझायर कमी करण्यासाठी टॉप वनचं होमिओपॅथिक औषध आहे. दुसरं औषध आहे कार्डस मॅरिनस मदर टिंचर. अतिमद्यपानामुळे, स्पेशली बिअरच्या अतिसेवनामुळे झालेले लिव्हरवर दुष्परिणाम बाहेर काढून टाकण्यासाठी हे मदर टिंचर खूप काम करतं. तुम्हाला वारंवार कावीळ होत असेल, तुमच्या उलटीतून हिरवं पित्त बाहेर पडत असेल, तुमच्या लिव्हरला वारंवार सूज येत असेल, बरोबर पोर्टल वेन हायपरटेन्शन आणि नॉन अल्कोहोलिक फॅटी लिव्हरमध्ये सुद्धा हे खूप मदत करतं. लिव्हर आणि पित्ताशयाची पिशवी, त्याला गॉल ब्लॅडर म्हणतो, त्याच्या अकार्यक्षमतेमुळे तुमच्या पित्ताशयामध्ये खडे होतात, तर लिव्हून करण्यासाठी सुद्धा हे खूप मदत करतं. त्याचबरोबर तुमचं कोलेस्ट्रॉल लेवल नियंत्रणात. तिसरं औषध आहे कालमेघ. हे एका अतिशय शक्तिशाली जडीबुटीपासून तयार केलं जातं आणि हे पिणाऱ्यांसाठी एक नवसंजीवनी देणारं औषध आहे. इंग्लिशमध्ये अँड्रोग्राफिस पॅनिक्युलाटा किंवा मराठीमध्ये ओले किरायत असं सुद्धा म्हणतात. Hepatitis B, hepatitis C, fatty liver, jaundice, cirrhosis of liver, burning pain, indigestion, constipation alternate with diarrhoea अशा सर्व प्रकारच्या लिव्हरच्या समस्यावर हे अतिशय प्रभावी काम करतं. तुमची S G P T, S G O T, bilirubin level नियंत्रणात ठेवतं. त्याचबरोबर त्याचा अजून एक फायदा असा आहे की तुम तुम्हाला जर डायबिटीस असेल आणि तुम्ही मद्यपान करत असाल तर तुमची साखर सुद्धा नियंत्रणात ठेवण्यासाठी. चौथं औषध आहे सल्फर. सल्फर हे औषध आठवड्यातून एकदा तुम्ही दोन थेंब मॉर्निंगला उपाशीपोटी ह्या वरील तिन्ही औषधांना बूस्ट करण्यासाठी देऊ शकता. सल्फर हे तुमचे ॲडिक्शन कमी करण्यासाठी खूप मदत करतं. मित्र हो, तुम्हाला नशामुक्ती किंवा अल्कोहोलिझम बद्दल काही शंका असतील तर खालील नंबरवर मला फोन करून मोफत सल्ला घेऊ शकता. अशा साध्या, सरळ, सुटसुटीत, सोप्या भाषेत समजून सांगितलेल्या वैद्यकीय माहितीसाठी माझ्या फेसबुक आणि इन्स्टाला फॉलो करायला बिलकुल विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझे व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून गरजू रुग्णांना याचा फायदा होईल. तोपर्यंत स्वस्थ राहा, प्रसन्न राहा, निरोगी राहा आणि डॉक्टर आनंद सोबत आनंदी राहा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
प्रत्येक व्यक्तीचं, प्रत्येक रुग्णाचं कॉन्स्टिट्यूशन वेगळं असतं, त्यामुळे तुम्ही तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेऊन औषध उपाययोजना करणे गरजेचे ठरेल.